श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गजकेसरी योग आणि त्याचा कोणत्या राशींवर काय परिणाम होतो याविषयी माहिती जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रात काही योगांमध्ये व्यक्तीच्या जीवनात अचानक सकारात्मक बदल घडवून आणण्याची क्षमता असल्याचे मानले जाते. असाच एक अत्यंत शुभ योग म्हणजे गजकेसरी योग, जो शिक्षण, बुद्धिमत्ता, संपत्ती आणि सन्मानाचा कारक मानला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये हा योग एका विशेष ग्रहस्थितीमुळे आणखी प्रभावशाली होणार आहे, जो काही राशींचे भाग्य उजळवू शकतो. तेवीस जानेवारी रोजी गजकेसरी योग तयार होत आहे, जो चंद्र, गुरु आणि बुध यांचे विशेष आशीर्वाद घेऊन येत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये गजकेसरी योग विशेष का आहे याविषयी माहिती जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रानुसार तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शुक्रवार रोजी चंद्र मीन राशीत संक्रमण करेल, तर गुरु कर्क राशीत असेल. या विशेष स्थानामुळे गजकेसरी योग निर्माण होईल. त्याच दिवशी बुध ग्रह देखील श्रवण नक्षत्रात प्रवेश करेल. योगायोगाने हा गजकेसरी योग अधिक शुभ आणि फलदायी बनवेल. आता जाणून घेऊयात कोणत्या चार राशींना याचा सकारात्मक फायदा होईल ते. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ मेष राशीसाठी नवीन संधी घेऊन येईल. गजकेसरी योग मानसिक स्पष्टता वाढवेल आणि निर्णय क्षमता मजबूत करेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीचे संकेत आहेत. गुंतवणूक आणि आर्थिक बाबींमध्ये नफा संभवतो. कौटुंबिक वातावरण अनुकूल राहील आणि आरोग्य सामान्य राहील. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशींना गुरु आणि चंद्राकडून विशेष आशीर्वाद मिळतील. नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी निर्माण होऊ शकतात. आर्थिक कल्याण होईल. शिक्षण किंवा कौशल्य विकासात सहभागी असलेल्यांना यश मिळेल. मानसिक शांती आणि कौटुंबिक आनंद मिळेल. कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ भाग्यवान ठरेल. बुध राशीच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि विवेकबुद्धी बळकट होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील. मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीसाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. गुरु, चंद्र आणि बुध यांच्या प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. शिक्षण आणि ज्ञानास रस वाढेल. आर्थिक लाभासोबतच सामाजिक आणि कौटुंबिक संबंधही मजबूत होतील. आरोग्य सामान्य राहील आणि मनोबल उच्च राहील. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.